आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchi mumbai news.
ची जागा ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा काही अडचण नाही ना? चा उमेदवार निवडून येईल इतकी गवाही मी देतो. कारण की जालन्यामध्ये, नगरमध्ये, जळगावामध्ये, आजूबाजूचे जितके जिल्हे, सर्व जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि संभाजीनगरमध्ये भगवा नसला तर आमचे पाच आमदाराचा काय होईल याचाही अंदाजा कराड साहेब तुम्ही घ्यावा. तुम्ही मित्र म्हणून मी सल्ला देऊ लागलो. पुढच्या भविष्यामध्ये आपल्या या जिल्ह्याचा कोणीही दिला, चाहे भाजपचा असो शिवसेनेचा असो, हे भगवा फक्त इथे दिसला म्हणून मी शिवसेना बोललो, याचा अर्थ भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी नाराज व्हायचं नाही. परंतु जो जो पक्षाचा असतो त्या पक्षाचा त्याला वाटतंय की आपला खासदार व्हावा.
aamchi mumbai, आवाज maharashtraचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.